नागपूरच्या इमामवाडा पोलीस स्टेशनमध्ये धक्कादायक प्रकरण उघडकीस आला आहे तब्बल सात वर्ष एका महिलेला धमकावून तिच्या मुलाला मारण्याची भीती दाखवून आरोपीने शारीरिक संबंध ठेवले होते महिलेने अखेर धाडस करून पोलिसात धाव घेतली आणि पोलिसांनी आरोपीला तात्काळ गजाळ केलं इमामवाडा पोलीस स्टेशनला एक महिला तक्रार घेऊन आली तक्रारी सांगण्यात आलं की टिंकू प्रमोद साळारे वर्ष अंदाजे छत्तीस राहणार साळवे कंपाऊंड सिव्हिल लाईन नागपूर नावाच्या व्यक्तीने मागील सात वर्षांपासून तिच्यासोबत जबरदस्तीने शारीरिक संबंध प्रस्थापित केले आरोपी सतत तिच्या मुलाला जीवे मारण्याची धमकी देत असे तसेच वेळोवेळी तिला दम देऊन स्वतःसोबत राहण्यास भाग पाडत असे महिला आणि आरोपीची ओळख एका कॅटरिंग व्यवसायाच्या निमित्ताने झाली होती ओळखीचं नातं पुढे दबावाचं आणि अत्याचाराचं झालं महिलेची तक्रार मिळताच पोलिसांनी तत्काळ दखल घेतली आणि डीसीपी रश्मिता राव यांच्या मार्गदर्शनाखाली आरोपीचा शोध घेऊन त्याच दिवशी सायंकाळी त्याला अटक करण्यात आली सध्या आरोपी न्यायालयीन कोठडीत असून पुढील तपास सुरू आहे इमामवाडा पोलीस स्टेशनला एक तारखेला एक महिला आली होती त्या महिलेसोबत मागील सात वर्षापासून एक आरोपी बलजबरीने तिच्यासोबत शारीरिक समज घेऊन हो, होता आणि त्याच्यासोबत राहत होता तिच्यासोबत वेळोवेळी तिला धमकावून जीवे मारण्याची तिच्या मुलाला जीवे मारण्या धमकी देऊन त्याच्याबरोबर शारीरिक शारी संबंधासाठी शारी सर्व ताशी तक्रार घेऊन आली होती सदरबाबत आम्ही तात्काळ तिथे दबाव नोंद करून माननीय डी सी पी धृणपोत लक्ष्मिता राव सरांना माहिती दिली त्यांच्या मार्गदर्शनाखाली सदर आरोपीला शोध घेऊन त्याच दिवशी त्या आरोपीला ताब्यातून अटक केलेलं आहे आरोपीला जेल कस्टडी केलेली आहे सध्या आणि पुढील तपास चंदा मॅडम करत आहेत आरोपीचे नाव टिंकू प्रमोद सहारे वय तीस वर्ष छत्तीस वर्ष आहे साळवे कंपाऊंड शिविल नागपूर येथील आरोपी राहत आहे आरोपी आणि महिला कॅटरिंगचा एकट्याच ठिकाणी व्यवसाय करत होते नोकरी करत होते त्या अनुषंगाने त्यांची ओळख झाली होती परंतु तो जबरदस्तीने त्या शारीरिक समन्वट ठेवत होता आणि जीवे मारण्यास धमकी देत होता आणि गेली सहा सात वर्ष सतत अत्याचार तो तिच्यासोबत करत होता सात वर्षाचा सहन केलेला हा काळ लोकांना हादरवणारा आहे मात्र तिनं उशिरा का होईना पण आवाज उठविला आणि पोलिसांनीही तात्काळ कारवाई करत आरोपीला तुरुंगाच्या आत ढकललं समाजात अशा विकृत प्रवृत्तीच्या लोकांना धडा शिकवणं आवश्यक आहे आता या प्रकरणाचा पुढील तपास सुरू असून आरोपीला काय शिक्षा होती याकडे सर्वांचं लक्ष लागलंय